नमस्कार मित्रांनो, मी dapoli चा प्रितेश या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता गणपती बाप्पा झालेत, आजचा लास्टचा दिवस आहे आमचा. उद्या आम्ही मुंबईत निघणार आहे. तर आम्ही पाच सहा जण मित्रांनी प्लॅन बनवला की आपण खेकड्यांना जाऊया नदीवरती. तर आम्ही पाच सहा जण निघालो आहे. आता आम्ही निघालो आहे, दोघे तिघे जण मागे आहेत आणि मी चाललो आहे आता खालती खालती. तिघे दोघे जण खालती गेलेत. तर आम्ही नदीवरती जातोय. खेकडी कशी पकडतात आणि कशाने पकडतात तुम्हाला दाखवतो. हे बघा, खेकडी पकड ह्याच्याने आम्ही पकडतो. हिला आम्ही घरी बोलतो. आम्ही गावी असल्यानंतर, गावी आल्यानंतर एकदा तरी आम्ही असा ब्लॉग बनवतो. तर चला तुम्हाला दाखवतो किती जण आहेत. मित्रांनो, आम्ही आता निघालोय पाच सहा जण खेकड्यांना नदीवरती. एक जण यायचा बाकी होता, शुभम, तो पण आलाय. आम्ही आता सहा जण निघालोय. तर आता आम्ही चाललोय खालती नदीवरती. तर कशी खेकडी पकडतात तुम्हाला दाखवतो. खूप जंगल आहे मित्रांनो. गावी आल्यानंतर आम्ही ह्या जंगलातूनच डेली जातो. तर आम्ही आता ह्या जंगलातून चाललो आहे खाली. खूप दिवसापासून म्हणत होतं खेकड्यांना जायचं. होय, बघूया, पहिल्यांदाच चाललो आहे. आधीच पाच सहा जणं गेले, तुम्हाला ते पण दाखवीन कोण कोण गेलेत खाली. आम्ही आम्ही गल पण टाकतो आणि गरी पण लावतो. आमच्याकडे गरी बोलतात. आम्ही गरवायला कसे गरवतो ते तुम्हाला दाखवतो. खेकडा कसा पकडला जातो आमच्याकडे ते पण दाखवतो. पण मित्रांनो, खूप एन्जॉय म्हणून चाललो आहे, मजा येते एकत्र जायला. शुभम आमचा गावचाच आहे हा, आम्ही सगळे बाकीचे मुंबईचे आहोत. तर शुभमला अनुभव आहे खेकडी पकडायचा वगैरे.
वडपाशी जाऊया आणि तिथून खाली जाऊया ना.
तर आता प्लॅन चालू आहे कुठून कुठे जायचा तो ठरवत आहेत. सर्व खायचं वगैरे मित्रांनो सगळं आणलेलं आहे.
तू चल खाली.
चपाती भाजी, बिस्किट आणलं आहे, पार्लेजी, मारे, सफरचंद, सगळं खूप का खायचं वगैरे घेऊन आलो आहे. तर भूक लागते नदीला गेल्यावरती.
ए, वडपाशी जायचंय ना?
मी ब्लॉक आम्ही सहा जण आहोत.
असं गेलं तर बघ का हो.
तर नदीवरती पाणी पण खूप असेल. आम्ही नदीवरती कसे मासे पकडले, मासे पण कसे पकडतात आणि खेकडे पण कसे पकडतात तेही दाखवतो.
वा, आधी वडपाशी चला डायरेक्ट. अरे असं ऐकू नाही आपण फसू.
आमच्याकडे गल पण लावला जातो, तो गल आम्ही नाही आणला आहे, फक्त आम्ही गरीच तेवढे आणले.
आधी खाली चला.
हे बघा, तुम्हाला दाखवतो आहे गरी, मगाशी पण दाखवले. सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंट लाईक नक्की करा, शेअर करा. खूप जंगल आहे, जंगलातून आम्ही सहा जण चाललो आहे. तुम्ही बघू शकता ते जंगल आहे, ते वरती खालती खूप जंगलच जंगल आहे.
हा हे काढी ह.
तर आमच्या एका पार्टनरला काठी नाही भेटली, त्यांनी खिशात आणली नाही घरी. तर बघा आता क- काठीच तोडतायत सुडमाळाची. ते बघा, या काठी यासाठी काठी लागते. बघ काठी समोर आहेत दोन दोघं जण पकडून सुडमाळाची काठी काढतायत ते.
ची वड एकदा नाही तुटत. काय वाट अरे नाको, अरे तर गेलंय.
मित्रांनो, माझ्या घरीला खेकडा येतोय तो बघा, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. मी समोर घरी लावले, माझ्या घरीवरती खेकडा येतोय. तुम्हाला दाखवतो कशी खेकडी आम्ही पकडत होती. माझ्या घरीवरती चाललाय हळूहळू, छोटासाच आहे. गरीला खूप मोठे मोठे मासे आहेत ना, त्याच्यामुळे तो गरी पकडायला जायला घाबरतोय. माझ्या पुढे गेलेत चौघे पाच जण, मी मागे एकटाच राहिलोय. तर मी चाललोय त्यांच्यासोबत आता, कारण की नदीला एकटं राहणं पण चुकीचं आहे. मागे आलोय सोबत तर सोबतच जायला पाहिजे. मध्ये मध्ये जागा लावायला नाही, त्याच्यामुळे ते पुढे गेले. शुभम भेटला, शुभम पण गेला पलीकडे. भेटला काय?
काय झालं हा?
<laughs>
तू पकडलास का नाही?
काय नाही.
तुझे चप्पल तुटली अजून. आता काय करू? व्हिडिओ काढताय थांब. तू व्हिडिओ काढते आणि मोबाईल सांभाळ.
भाऊजा किती लागली?
ना बोललो असतो आता कसं म्हणतो बिस्किट बाजूला मोठे लागतो त्यांना या
द्या द्या आमची मोठा द्या.
बोल्यावर करतायत.
हे बघा, तीन किलोमीटर चाललेलं आहे पण अजून एकही किरवा लागलेला नाही. ही सर्व गावच्या लोकांनी खाऊन टाकलेले आहेत. मुंबईकरांना एक पण अंगणात ठेवलेला नाही.
गावच्या लोकांनी लवकर लावली नाही, दोन वेळा पडून
अरे काय काहीच नाही रे. अरे सर्व खाल्ली ना. कसं आहे, गावच्या लोकांनी आहे ना सगळे के खेकडे खेरव्या येऊन आहे ना सर्व किरवी
हिरवी नाही आहे पण आम्ही खूप पडलेला आहे. आता डोकरा उचलायला लागलेला आहे.
गावच्या लोकांनी हले लावली नाही.
खाऊन टाकले नाहीत, काहीच ठेवली नाहीत. तो पुढे आहे बघा, हा आहे ना, हा मुंबईकरी आहे, त्याला एक लागला आहे, तो पण त्या पिशवीत टाकला नाही. तो नंतर दाखवतो केवढा जाड आहे काय तो, तो कसा काय लागलाय तो त्यांच्याकडे खबर घेऊया. आता जसं त्यांनी सांगतं सांगतील तसे आम्ही घरी लावू.
इकडे
तुझं मारतो.
दाखवून ठेवा तिथे.
अरे उघडी आहे, तू काय करतोस काय?
नाही
ठीक आहे ना?
घरी लावली ना आणि आता खायला स्वतःत घरी तिकडे हलकत उचलले, त्यांना लक्षच नाही.
ये
मित्रांनो हे बघा, खायला आलेला आहे जेवून, तरी मग खायला बघा किती आणलेला आहे.
हिरवी पकडायला आलं तर खायला तो आला आला का ढोसतोय.
हाय बघ, बघ बघ. झाला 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 मारला.
अरे कधी होत नाही.
चॉकलेट दे.
चॉकलेट नाही आहे.
चॉकलेट नाही हे मला पण दे. हे मला पेर दे, पेर
तुझ्या तुझ्या संत्रा किचन नेला.
पेर दे.
ऍपल आहे, ऍपल दे ना.
मित्रांनो हा बघा आता पकडला किरवा. बघा माझ्या माझ्या मागे दोघं जण आहेत. मी आता खे खेकडा पकडलाय बघा.
तो हिरवा जायचा लगेच जाणार. आता म्हणजे हुलकावणी तुझी जिलबीला येईल नाही तर काय ये आता घेऊन तुला नाही आलाय ना तिथं. हा दाखवते का? हो हा दाखवले.
हो बाबा पकडला भावी.
ठीक तेवढाच आहे तू पकडलेला तेवढाच आहे. तो रॉड तू बघ. आता सुरुवात झाली ना मला.
गेले गेले गेली गेले
डोकाचे डोकाचे
डोकाचे अरे डोकाचे.
गेले गेले.
माझ्या फुलकन सरते डोकाचे आगे.
नाही आता पकडली चांगली.
अरे सरते
अरे तरी पण सरणार ती, सरणार ती.
आय लली सागवती भेटली.
ए धू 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 तिला धू.
जी होती मनात ती आणली घरात. मित्रांनो बघा त्यांना भूक लागली, आता खायला बसले.
हे आजी इथे रे
किरवी राहिली नाही रे.
नाही झालं बरोबर. अरे जागा भेटला पण तिथं.
ये पेटे हा काउंट टाक येता आधी आधी बाकी.
वाट लाव तू फोन लाव.
खेकडी घेऊन आता आलोय बघा.
माझे आठ आहेत आठ. ही बघ हलता ही बघ
माझे माझे सात आहेत.
सेपरेट आहे सेपरेट.
हलतायत
हलता ही बघ.
वरबान वरबान तुझी.
ही बघ चावला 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 ही चावला चावला.
हे खोल खोल, हे खोल दाखव किती भेटले दाखव.
माझी बघ
माझी सुतेरी भेटले मला, ती मी घरी दाखवीन आता नाही.
माझी तुझी नको दाखवू, घाबरतील. हे बघा मोठी दाखव, बरोबर दाखव, दिसत काय? हा मोठा दाखव, हा मोठा दाखव.
हॅलो हॅलो गाडी गाडी वरती का?
हा हा आला आला आला.
हॅलो
बघ हा बघ पिकलेला बघ लागलेला बघ केवढा.
माझा आहे ना सांग, मला लागलाय सांग.
नाव सांग.
गाडी गाडी वरती.
ही लागली नितीनला आणखी
नीला कशी बांधू?
हे बघ हे माझी बघ.
दाखव.
हॅलो
हे बघ पिकलेली आहेत माझी बघ.
ये अशी ठीक आहे का?
तुझ्या आईला वर येते चावल.
नाही दिसत नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ आली.
ए बाबू, मोठी पकड बिकड असेल ना तर आम्हाला.
होय, चांगले चांगले आहे ना. एवढी एवढी तर पाहिजे.
यांची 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 ऐ.
ए, फोटो काढ ना, चल.
त्यांना लाईट नाही भेटणार.
सेल्फी काढ, सेल्फी काढ.
एक सुतेरी आणि किती पाच किरवी.
काय ना सुतेरी. ओ काका.